Good morning everyone. कशा सर्व मजेत ना? मी पण मजेतच आहे, पण सर्दी झाली आहे, छाती खूप दुखत आहे माझी कफामुळे, कसं तरीच वाटत आहे. आईला झाली काल सुट्टी. मी आज डॉक्टर म्हणे मला काय डॉक्टर म्हणे मला दोन तीन दिवस काही आंघोळ करू नका, तर मग काही आंघोळ केली नाही, तर डायरेक्ट स्वयंपाकच केला. भा दाल फ्राय केली, कारण की हिचे पप्पा सकाळीच निघून गेले, त्याच्यामुळे मी आता दाल फ्राय आणि पोळ्याच केल्या. चला आता आई बाबांना जेवायला देऊन देतो ना, पहिले मी आहे की नाही, आई आली आहे वर जेवायला देऊन देतो. सकाळी सकाळी आज आशा वर्कर ताई आल्या होत्या. त्या नेहमी अपडेट घेत राहतात वरच्या की हे दिल, हे विटॅमिन दिलं का, डलो लस दिली का, गुरुची राहिली आहे लस, आपलं विटॅमिन राहिलं आहे, तर त्यांनी आता शुक्रवारी बोलवलं, सगळं चेक केलं. आणि <clears throat> गुरु बघायला रडत होता. गुरुला असं वाटत होतं काही इंजेक्शन विंजेक्शन द्यायला झाले काय, पण नाही, त्यांनी तिचं पुस्तक जे आहे ना आपलं असते ना गव्हर्नमेंटचं, ते पूर्ण चेक केलं, काय राहिलं काय नाही. तर आता त्याचे विटॅमिन राहिले आहे, तर आम्ही मी त्याला आता शुक्रवारी घेऊन जाईन. त्याला तो इतका घाबरत होता, माझ्या मागे लपत होता तो, त्याला वाटे की काय देते आणि काही नाही. त्याच्या पप्पा म्हणे नाही. मग मी म्हटलं याच्या पप्पाला म्हटलं याला घेऊन जा, हा घाबरून राहिला इंजेक्शन देते का म्हणून. तर नाही देत म्हणते. त्या, त्या ताई म्हणे की नाही देत म्हणे बा इंजेक्शन नाही दे, तर रडत होता. नाही, आशा वर्कर खूप काम करतात बिचाऱ्या, खूप काम करतात प्रत्येकाच्या घरोघरी. कोणी कसं ट्रीट करते, कोणी कसं ट्रीट करते, पण बिचाऱ्या शांततेने सर्व आपले कामं, आपल्या जबाबदाऱ्या शांततेने पार पाडतात. Hats off you ASHA worker सगळ्यांना. चल गुरु बाय. चल आता कोणता माहिती, चल बाय. आई बाबा जेवण करत आहे. आई बाबा आमचे दोघं. आई बाबाला जेवण करायला देऊन दिलं. आता मी जेवण करतो आणि झोपतो थोड्या वेळ, कसं तरीच होऊन राहिलं. रील बनवणं नाही होऊन राहिले, चार पाच दिवस झाले रील काही बनवणंच नाही होऊन राहिलं. तिचे पप्पा एक कामात, तिचे पप्पा थोडे टेन्शनमध्ये आहे, पाहू आता काय होते तसं. तर आम्ही एकवीस तारखेला निघणार आहे पुण्यासाठी, बावीसला पोहोचणार आहे. बावीसचा कार्यक्रम आहे तो, अवॉर्ड फंक्शन आहे. खूप मोठ, तिथले मोठे मोठे क्रिएटर येणार आहे. तिथं चांगलं म्हणजे चांगलं फंक्शन होणार आहे तिथं, कारण की आम मम्मा पप्पाला माग बेटा, ते माझं चार्जर आहे, दे ते दे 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 माझं सोनं बनलाय तू, दे, व्हेरी गुड. तिथे मोठे मोठे क्रिएटर येणार आहे, सगळ्यांच्या भेट साऱ्याच्या भेटी गाठी होईल तिथं, चांगलं वाटन. आता पाहू तिथं गेल्यावर काय काय होणार आहे. आता मला असा प्रश्न पडते की काय काय आउटफिट घाला, इतका प्रश्न पडते. हे सोन्याचे कानातले असे पेचाचे, त्यांना पूर्ण म्हणजे माझे कान पूर्ण सोलून गेले, जखमा होऊन गेले आता.
आता एखादं आर्टिफिशियल घेऊन घ्यावं लागेल असे रिंगाटे. तर आता तिथं काय घालावं, पैठणी घालाव की काय घालाव, की काठापदराची घालाव की काही वेस्टर्न घालाव. तर मी एक आउटफिट बनवून घेतला आहे. तर आता मी तुम्हाला ते दाखवतो कसं आउटफिट आहे तर. आणि मी ते घालणार आता कधी, एकदम बावीस तारखेला. तर चला पहिला आउटफिट पाहून घेऊ आपण. हे बघा, हे पहा, हे साडी आहे येलो कलरची. हे अशी छान लेस आहे याले मस्तपैकी. कलर कसा आहे येलो, म्हटलं आपण सारेच कलर घालाव नाही, म्हटलं चला येलो घालून घ्या यंदा. अजून सत्तावीस अठ्ठावीसचं पण आहे, त्याच्यानंतर एकतीसचं पण आहे. काय काय घालणार आहे मी कधी समजत नाही. मस्त साडी आहे, मस्त वर्क केला आहे माझ्या वहिनीने, वर्क केला आहे मस्त, म्हणजे वहिनीची चॉईस आहे पूर्ण. आणि आपली शिवणारी आरतीबाई. हे त्याच्यावर एक ब्लाऊज आहे वर्कचं. <coughs> सॉरी, <coughs> इतका खोकला झाला मले की बस, हे समजत नाही बापा. हे बा मस्त. आता तुम्ही म्हणाल ताई हे हाफबाईचं आहे नाही, हाफबाई घालशील काय तू? तर तुम्हाला मी आता याच्यात एक सरप्राईज देणार आहे. गोलू जाय जाय तिकडे जाय बरं, बाई पप्पाला डायपर आणायला लाव, जाय जाय डायपर आणायला लाव पप्पाला. डायपर आहे बरं पाच सात पाकिट. आता घरातली सफाई काढली. आता एक खरं म्हणजे तो वरचं बांधणार आहे की नाही, त्याच्यामुळे आहे ना सगळं काढून ठेवलेलं आहे ते. पण आता आईची पण आता आहे की नाही आईची तब्येत मधातच खराब झाली. आता तिथं पैसे लागले <clears throat> तर त्याच्यामुळे राहिलं ते. आता आता मी पूर्ण आम्ही आता पूर्ण आता घर हे जे एवढं विस्कटलं आहे की नाही, हे सगळं आता वरचं बांधल्यानंतरच व्यवस्थित होणार आहे. आणि माझी आहे ना तब्येत थोडीशी साथ नाही देत. थोडंसं एक्झर्शन झालं की बिमारच पडतो मी. थोडं एक्झर ओव्हर एक्झर्शन झालं की बिमारच पडून राहिली मी. असं म्हणावं नाही, I am a strong, I am a strong girl, I am a strong girl. Yes yes yes. तर चला पुढचा आउटफिट पाहू ना. तर तुम्ही म्हणाल ताई हे हाफबाईचंच घालतं काय तू? नाही, हे पहा मस्त आउटफिट आहे की नाही. हे माझी पूर्ण वहिनीची चॉईस आहे हे, आणि बनवणारी पूर्ण आपली आरतीबाई. तर आता तुम्ही म्हणता हे काय आहे, हे तर साडी ब्लाऊज दाखवलं त्या, आता हे काय आहे? तर हे आहे पहा, हे आहे सुंदर जॅकेट. वाव, नाहीच ना, खूप सुंदर जॅकेट आहे बघा. हे असं माधुरी दीक्षितनं घातलं होतं म्हणते माई वहिनी सांगे मले, असं आहे. हम्म हे पहा आमचा रात्रीचा गॉगल लावून चालला. काय झालं? थांब ना, तू कोण झोपेत उठली सई? झोप ना, उद्या पेपर आहे ना, उद्यापासून ओरल आहे ना क्राफ्ट, जाऊ दे क्राफ्टचा पेपर, झोप बरं.
तर असा आहे आउटफिट माया. तर कसा वाटला तुम्हाला मला नक्की सांगा. आउटफिट कसा वाटला? सुंदर सुंदर आउटफिट त्याला घडी करून व्यवस्थित ठेवतो. आणि हा शिवला आहे माई मैत्रीण भारतीनं, आरती आरती गवईची मै बहीण. तुम्हाला माहिती आहे इंस्टावर तिची I D आहे एस एस फॅशन म्हणून. हा ना हा त्याचा पेटीकोट आहे, समजलं? हॅलो हॅलो रेटी पिल्लो, छान ना? तर कसा वाटला तुम्हाला माझ्या आउटफिट मला नक्की सांगा. खूप काही आज तुम्ही माहिती आहे बाबा आईबाबाला जेवायला दिलं आणि मी जेवली आणि जो झोपली तुम्ही आता एकदम संध्याकाळीच उठली. मग डायरेक्ट गुरु चालला. मग आता मग थोडंसं खिचडी लावली, जेवण केलं आम्ही सगळ्यांना. आता आम्ही चला म्हटलं तुम्हाला आज आउटफिट तर दाखवून द्यावं, काही नाही तर आजच्या ब्लॉगमध्ये. आजच्या आजच्या दिवसभर तसे मी काहीच नाही केलं. सकाळी उठली, चहा पिली, स्वयंपाक केला. ते आपल्याला तर काही ते सुटत नाही, ते तर करणंच आहे आपल्याला. आणि चला म्हटलं तुम्हाला आज म्हटलं आउटफिट तर दाखवा. जे जे आज मी आजच्या ब्लॉगमध्ये आजच्या दिवशी जे केलं मी तेच तुम्हाला दाखवणार ना, नवीन तर काही असं क्रिएट करून तर नाही दाखवणार. काय झालं गुरु? हा हा थांब. तर गुरु रडून राहिला. थांब थांब, तसं नाही करू, तसं नाही करू. गुरु रडून राहिला, गुरुचं डायपर नाही दिसून राहिलं. ॲक्च्युली गुरु रडून राहिला, त्याचं डायपर नाही दिसून राहिलं. ॲक्च्युली माझं चार पाच पॅकेट आहे ते आता त्या तिकडे सगळे कपडे बिपडे काढले ना आम्ही, सगळं साफ केलं तर ते दिवाणवर नेऊन ठेवून, ते बेडवर नेऊन ठेवून दिलं सगळं काही, तर ते दबले आहे. आता ते काही दिसून नाही राहिले. त्याला एवढंच म्हटलं बाबू डायपर आणा, त्याच्या मागं लागला. पप्पा चप्पल आणून ठेवली, डायपर आणायला चला म्हणते. त्याला बोलता नाही तर. तर चला गुरु आता आपण गाय गाय करू. हां हो हो आणते पप्पा आणते. तर चला कसा वाटला मग तुम्हाला माझ्या ब्लॉग हे नक्की सांगा. हो हो तुला घेऊ. हां हाय कर, हाय हाय कर. तर चला आता मी सई सईला झोपायला पाठवलं, आता मी झोपतो. आणि कसं वाटलं माझ्या आउटफिट आणि कसा वाटला ब्लॉग मला नक्की सांगा. भेटू आपण एक दुसऱ्या ब्लॉगमध्ये, येणाऱ्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.